अतिशय दुर्दैवी घटना आहे मला त्या संस्थेने पुरस्कार जाहीर केला आता महापराक्रमी महादुजी शिंदे यांच्या नावाचा महादुजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार हा मला त्यांनी जाहीर केल्यानंतर खरं म्हणजे हा मोठा पुरस्कार आहे मी माझं अवभाग्य समजतो की मला त्यांनी पात्र समजतो आता तो ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांच्या शुभ असते आणि महादेव शिंदे यांच्या थेट जे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थित मला दिला गेला खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान आणि आनंद सगळ्यांना पाहिजे परंतु माझ्या एकनाथ शिंदे यांच्या द्वेषाने पछाडलेले लोक त्यांनी महाद्री शिंदे यांचाही अपमान केला त्यांच्या इतिहासाचाही अपमान केला साहित्य संमेलनातले साहित्यिक दलाली करतात असं म्हणाले साहित्यिकांचाही अपमान केला आणि ज्या ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांनी या ठिकाणी सत्ता आणली मुख्यमंत्री बनवलं आणि ज्यांच्या मागे पुढे फिरणारे त्यांनी शरद पवार साहेबांचाही अपमान केला माझं तर जाऊ दे परंतु त्यांची वृत्ती जी आहे खेकडा वृत्ती त्याच्यावरून दिसते की खऱ्या अर्थाने पवारसाहेबांनी जे केलं ते राजकारणा पलीकडचं त्यांनी बोलूनही दाखवलं की राजकारणा पलीकडचं जे काही संबंध आहेत नाते आहेत ते निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून शरद पवार साहेबांनी आपली संस्कृती दाखवली परंतु या लोकांनी आपली विकृती दाखवली हा फरक शरद पवार साहेबांनी हा एकनाथ शिंदे कसा घडला कसा त्यांनी ठाण्याचा विकास केला महाराष्ट्राचा विकास केला आणि ना, ना, नागरी शहरी ग्रामीण भागाची जाण असणारा हा एकनाथ शिंदे असा त्यांनी उल्लेख केला कारण की दिवस रात्र मेहनत केली पायाला भेजरी लावून फिरलो आणि म्हणून आधीच्या मुख्यमंत्र्यांची आये काम आणि माझं काम हे त्यांना माहीत होत कारण त्या मुख्यमंत्र्यांच्या बद्दल त्यांनी स्वतःच्या पुस्तकातच लिहिलं की घरात बसून राज्य कारभार करता येत नाही राज्य ओळखता येत नाही राज्य कारभार समज समजत नाही म्हणून मी एवढं सांगतो ही विकृती आहे ती पोटदुखी आहे खरं म्हणजे मी आपल्याला सांगेल पोटदुखी कधी थांबणार कधीच थांबणार नाही कारण The compound the doctor is subscribe now and press the bell icon never miss an update